नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या हिरव्या मुगांपासून टिक्की, पनीर टिक्की. आज मूग बघितले आणि मला ही रेसिपी करावीच वाटली. तर त्यासाठी मोड आलेले मूग एक वाटी, तीन चार हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या, कोथिंबीर हे सर्व एक जीव करून घ्यायचं वाटून. आणि जर एक वाटी मूग असतील तर एक वाटी पनीर खिसलेलं घ्यायचं. थोडंसं अद्रक असलं तरी चालेल, पण माझ्याकडं नाही आहे, सो मी ते स्किप केलं आहे. त्यासाठी एक चिरलेला कांदा, हळद, मीठ, थोडासा हातावरती रगडून ओवा घालायचा. आणि गरम मसाला. गरम मसाला नसेल तर तुम्ही धनेपूड घातली तरी चालेल, काही हरकत नाही आहे. हे सर्व एकजीव करून घ्यायचं. आणि जर का तुम्हाला वाटलं की तिखट थोडंसं कमी झालेलं आहे तर तुम्ही लाल तिखट वरून घातलं तरी चालेल हळद घालताना. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आणि ह्याचे छोट्या छोट्या टिक्क्या करून घ्यायच्या. जास्त जाड पण नाही करायच्या आणि एकदम पातळ पण नाही करायच्या. आणि एकदम शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. ह्या काय एकदम जास्त तेल ओतून तळायच्या नाही आहेत. त्यासाठी मी थोडं तेल गरम करायला ठेवलं आहे, तोपर्यंत टिक्क्या करून होईपर्यंत. तेल गरम झालेलंच आहे, तुम्ही बघू शकताय. मी फक्त किटलीतले तीन ते चार कवळे तेल, तीनच कवळे घातलेत आणि टिक्क्या एकदम छान तळून झालेत, लाल एकदम खरपूस. अशा प्रकारे आपण बाकी पण टिक्क्या करून घेऊयात. एक वाटी मूग आणि एक वाटी पनीर असेल तर त्यात दहा ते बारा टिक्क्या होतेत. आणि हा मधल्या वेळेत किंवा सकाळी सकाळी खायला एकदम हेल्दी नाश्ता आहे. मोड आलेल्या मुगांपासून अशी पण मुलं खात नाहीत मोड आलेली कडधान्य, त्यामुळं मी ही पहिल्यापासूनच बनवते, की त्यांना पण मुलांना पण खूप आवडते ही रेसिपी. ही सॉसबरोबर खावा, दह्याबरोबर खावा, मुलांना माझ्या ही रेसिपी खूप आवडती आणि ते खूप आवडीने खातात. बघा तुम्ही बघू शकताय दहा बारा टिक्क्या झालेत तळून आणि आतून पण एकदम छान भाजून निघालेत. मध्यम हीटवरतीच, मीडियम हीटवरतीच करा भाजून घ्यायच्यात. गॅस खूप फास्ट पण नाही करायचा. तुम्ही बघू शकताय खूप छान प्रकारे भाजून आतून पण निघालेले आहेत. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करत जावा. जे मी घरी बनवते तीच रेसिपी मी टाकलेली असते, नवीन काही नसतंय त्याच्यात. आणि घरातले मसाले वापरूनच हे सर्व केलेलं असतं. त्यात बाजारातून आठ तासाने नवीन काहीतरी आणावं आणि मग रेसिपी टाकावी असं काही नसतं करावी. Thank you.